नवी मुंबई, एक असं शहर जे ओळखलं जातं त्याच्या नियोजनासाठी, आधुनिकतेसाठी. पण एक प्रश्न आहे, ते खरोखरच किती सुरक्षित आहे? आणि आजच्या काळात सुरक्षित असल्याचा अर्थ तरी काय असतो? चला, याच गुंतागुंतीच्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. नवी मुंबईच्या सुरक्षेबद्दल बोलायचं झालं तर दोन अगदी वेगवेगळ्या कथा समोर येतात. एक जी आपल्याला रस्त्यांवर फिरताना जाणवते आणि दुसरी जी आकडेवारी सांगते. तर मग अ, मुद्दा हा आहे की नवी मुंबईला आपण सुरक्षित शहर म्हणायचं का, हे समजून घेण्यासाठी लोकांचा अनुभव काय सांगतो आणि गुन्हेगारीचा डेटा काय दाखवतो, या दोन्ही गोष्टींकडे आपल्याला बघावं लागेल. बरं, ऑनलाईन चर्चांवर नजर टाकली की असे अनुभव सहज सापडतात. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, लोकांना रस्त्यावर फिरताना एकटे असतानाही सुरक्षित वाटतं. इथे तर विषय थेट मुंबईशी तुलनेवर येतो. म्हणजे रहिवासी आणि पर्यटक दोघांनाही असं वाटतं की नवी मुंबई फक्त सुरक्षित नाहीये, तर ती मुंबईपेक्षाही कित्येक पटीने जास्त सुरक्षित आहे. हे वाक्य बघा, यात शहराच्या सार्वजनिक जागांवर अगदी पहाटेच्या वेळीसुद्धा किती खोलवरचा विश्वास दिसतोय. सुरक्षेची ही जी भावना आहे ना, ती खूपच महत्वाची आहे. आणि इथेच या कथेला एक अनपेक्षित वळण मिळतं, कारण रस्त्यावरची सुरक्षितता हे पूर्ण चित्र नाही. याच्या पडद्यामागे एक पूर्णपणे वेगळं वास्तव आहे, जे आकडेवारीतून आपल्यासमोर येतंय. आता बोलूया त्या लपलेल्या धोक्याबद्दल. हा धोका आहे सायबर गुन्हेगारी आणि आर्थिक फसवणुकीचा, जो नवी मुंबईत खूप वेगाने वाढतोय. चारशे चाळीस कोटी रुपये, हो, आकडा पुन्हा एकदा ऐका. एवढी प्रचंड रक्कम नवी मुंबईतल्या लोकांनी फक्त दोन हजार चोवीस या एका वर्षात सायबर फसवणुकीत गमावली आहे. हा आकडाच या समस्येची तीव्रता सांगायला पुरेसा आहे. हे आकडे पाहिले की लक्षात येतं, दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये सायबर फसवणुकीतून होणारं आर्थिक नुकसान खूप जास्त वाढले. म्हणजे हा धोका फक्त आहे असं नाही, तर तो अत्यंत वेगाने पसरतोय. आणि ही फसवणूक वेगवेगळ्या मार्गांनी होते. कधी ऑनलाईन पार्ट टाईम जॉबच्या नावाखाली, तर कधी शेअर मार्केटमध्ये मोठ्या परताव्याचा आमिष दाखवून. इतकंच नाही तर सेक्स्टॉर्शनसारख्या गंभीर गुन्ह्यांमधूनही लोकांना लक्ष्य केलं जातंय. हे काही छोटे मोठे वैयक्तिक घोटाळे नाहीत. तुर्भेमधल्या एका कॉल सेंटरवर जेव्हा पोलिसांनी छापा टाकला, तेव्हा एक मोठं संघटित रॅकेट समोर आलं. विचार करा, दिवसा भारतीयांना आणि रात्री अमेरिकन नागरिकांना लुटणारी एक पूर्ण सिस्टम इथे चालत होती. आणि धोका फक्त डिजिटल नाहीये. सायबर गुन्हेगारीच्या पलीकडे शहरात इतर प्रकारच्या संघटित गुन्हेगारीनेही आपलं डोकं वर काढलंय.
ही एक खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा पोलीस एखाद्या ड्रग सिंडिकेटवर मकोखासारखा कठोर कायदा लावतात, तेव्हा त्याचा अर्थ स्पष्ट असतो. हा काही साधा गुन्हा नाही. यातून गुन्ह्याची गंभीरता आणि पोलिसांचा कडक पवित्रा दोन्ही दिसून येतं.
तर हा मकोका म्हणजे नेमकं काय? हा काही सामान्य गुन्ह्यांसाठी नाहीये. हा कायदा खास संघटित गुन्हेगारी टोळ्यांना मोडून काढण्यासाठी वापरला जातो आणि नवी मुंबईत याचा वापर होणं हे धोक्याची पातळी किती वाढलीय हे दाखवतं.
संघटित गुन्हेगारीचा आणखी एक चेहरा म्हणजे रिअल एस्टेटमधले घोटाळे. तळोजासारख्या ठिकाणी अनेक घर खरेदीदारांनी त्यांची आयुष्यभराची कमाई गमावली आहे. हे गुन्हे म्हणजे लोकांच्या स्वप्नांवर आणि त्यांच्या कष्टाच्या पैशांवर केलेला थेट हल्ला आहे.
बरं, मग ह्या सगळ्या वाढत्या धोक्यांना पोलीस सामोरे कसे जात आहेत? चला, आता त्यांच्या कारवाईकडे वळूया.
ही आकडेवारी बघा. पारंपरिक गुन्हे, जसे की महिलांवरील अत्याचार, अशा प्रकरणांमध्ये नवी मुंबई पोलिसांचा तपास लावण्याचा दर तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के आहे. यावरून स्पष्ट दिसतं की रस्त्यावरील गुन्हेगारीवर पोलिसांची पकड अजूनही मजबूत आहे.
आणि पोलीस फक्त गुन्हा घडल्यावर कारवाई करत नाहीत, तर ते प्रतिबंधात्मक उपाययोजनांवरही भर देत आहेत. जसं की twenty four seven cyber helpline सुरू करणं, नशामुक्त नवी मुंबईसारखी मोहीम राबवणं आणि संपूर्ण शहरात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं जाळं आणखी घट्ट करणं.
आणि या प्रयत्नांचा परिणाम दिसतोय का? तर हो, आकडेवारी तरी तेच सांगतीये. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये गुन्हे तपासणीचा एकूण दर चौऱ्याहत्तर टक्केवरून सत्याहत्तर टक्के झाला आणि दोषींना शिक्षा होण्याचा दर छत्तीस टक्केवरून पंचेचाळीस टक्क्यापर्यंत वाढला. हे नक्कीच एक सकारात्मक चिन्ह आहे. तर या सगळ्या माहितीवरून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? सुरक्षेच्या या दोन पूर्णपणे वेगळ्या कथांना आपण एकत्र कसं बघायचं? हाच तो नवी मुंबई विरोधाभास आहे. एका बाजूला रस्त्यांवर सुरक्षित वाटतं, पण त्याच वेळी दुसऱ्या बाजूला डिजिटल आणि आर्थिक जगात खूप मोठा धोका आहे. म्हणजे एक शहर एकाच वेळी सुरक्षित आणि असुरक्षित दोन्ही असू शकतं.
आणि इथेच आपल्याला या संपूर्ण विश्लेषणाचा मुख्य मुद्दा मिळतो. आजच्या काळात शहराच्या सुरक्षेचा विचार फक्त रस्त्यावरील गुन्हेगारीपुरता मर्यादित राहू शकत नाही. सायबर सुरक्षा आणि आर्थिक सुरक्षा हे देखील तितकेच, किंबहुना त्याहून जास्त महत्त्वाचे पैलू बनले आहेत.
त्यामुळे हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. जेव्हा आपले आयुष्य इतकं डिजिटल प्लॅटफॉर्मवर अवलंबून आहे, तेव्हा शहराच्या सुरक्षेचा खरा अर्थ काय, यावर आता आपल्याला विचार करायलाच हवा.